तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती प्रतलाल 3140 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7880 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 1900 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7630 तर कमाल दर 7630 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रतलाल 3260 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7622 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती प्रतगज्जर 450 क्विंटलची आवक, किमान दर 6900, सर्वसाधारण 7580 तर कमाल 7600 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती 564 क्विंटलची आवक, प्रतगज्जर, किमान दर 6900, सर्वसाधारण 7373 तर कमाल 7502 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती प्रत पांढरा 545 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7251 तर कमाल 7425 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती प्रत लोकल 343 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7350 रुपये प्रति क्विंटल. गंगापूर बाजार समिती प्रत पांढरा 71 क्विंटलची आवक, किमान दर 6775, सर्वसाधारण 6950 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती भंडारा प्रत लाल 5 क्विंटलची आवक, किमान दर 7900, सर्वसाधारण 7980 तर कमाल 8000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे तूर बाजार भाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या माझा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.